नवीन नाशिक प्रभाग क्रमांक सत्तावीस अनुसूचित जाती जमाती गटाचे इच्छुक स्थानिक उमेदवार किरण राजवाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार प्रचारासाठी जनसंपर्क सुरू करत आहेत. त्याच अनुषंगाने किरण उषा वसंतराव राजवाडे हे गेल्या सात ते आठ वर्षांपासून प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये नागरिकांच्या आरोग्य, शिक्षण, रोजगार, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांच्या समस्यांसाठी सातत्याने कार्यरत आहेत. त्यांच्या तत्पर सेवाभावाची दखल घेऊन स्थानिक नागरिकांनी त्यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा आग्रह केला आहे. स्थानिक नागरिकांशी नियमित संपर्क ठेवण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाची आवश्यकता होती. यासाठी सिंहस्थ नगर येथे कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास आमदार सीमा हिरे, माजी आमदार अपूर्व हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदारे तसेच ज्येष्ठ नेते महेश हिरे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. किरण राजवाडे हे प्रभागातील स्थानिक कार्यकर्ते असल्याने त्यांना नागरिकांच्या समस्या चांगल्या प्रकारे माहीत आहेत. उत्साही आणि तडफदार युवा नेतृत्व म्हणून ते प्रभागाचा निश्चित विकास करतील असा विश्वास मान्यवर आणि स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. कार्यक्रमात मोरवाडी गावातील संजय गामणे, रामदास साबळे, दत्तू तडाके, खंडू सोनवणे, दिलीप आव्हाड, किरण आव्हाड, माणिक घुगे, देविदास घुगे, सुनील घुगे, भगवान घुगे आणि भगवान गामणे या ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शविली. तसेच अंबड गावातील विष्णू पडोळ, शरद दातीर, मनोज दातीर, संतोष दातीर हे नागरिक उपस्थित होते. याशिवाय सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिवाजी बर्के, सुनील जगताप, संतोष सोनपसारे, भागवत तात्या, मुरलीधर भामरे, उत्तम पिंटू काळे, रवी चव्हाण, राहुल गणोरे, गांगुर्डे, राजेंद्र जडे हे मान्यवर देखील उपस्थित होते.
दिवस हे अतिशय चांगला त्यांनी निवडलेला आहे. आज आदिवासी समाजासाठी लढणारे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे भगवान बिरसा मुंडा यांची आज दीडशेवी जयंती आहे आणि या जयंतीचं निमित्त साधून आज किरणजी यांनी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करतायत, त्याबद्दल मी त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करते.
आपण त्यांचा आदर्श ठेवून निश्चितच पुढील काळात आपली ही वाटचाल कायम ठेवू अशी देखील मी त्यांना सूचना करते. खरं तर बऱ्याच वर्षापासून आपल्या या भागात प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतील, काही ना काही त्यांच्या समस्या असतील, याकरता किरण राजवाडे हे नेहमी पुढाकार घेऊन या समस्या सोडवत असतात आणि त्यामुळे एक संपर्क कार्यालय असावं जेणेकरून कोणत्याही नागरिकाला सहज भेटता येईल. निश्चितच त्यांचं समस्यांचं निराकरण होईल याची मला खात्री आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले नाशिक महानगराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनील नाना केदार, या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सीमाताई हिरे, महेश भाऊ, या विभागाचे अध्यक्ष वैभवजी महाले, त्याच्या कार्यालयाचं आपण उद्घाटन करताय ते किरण राजवाडे आणि सर्व मंचावरील सन्मान्य व्यासपीठ, माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, भारतीय जनता पक्षाच्या नवीन नाशिक मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी किरण राजवाडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आपण करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं एक चांगला कार्यकर्ता, समाजाच्या उपयोगक काम करणारा, समाजकार्य करणारा कार्यकर्ता, म्हणजे आपण जर पाहिलं तर प्रत्येकाच्या करता धडपड करणारा कार्यकर्ता म्हणून मी किरणकडे पाहतो. गेली पाच सहा वर्ष किरण माझ्यासोबत काम करतो.
राजवाडे आणि त्यांचे सहकारी करणारे. आता सीमाताईंनी सांगितलं की केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक अशा योजना आहेत की त्या ऑनलाईन भरल्यानंतर त्या योजनांचा आपल्याला लाभ मिळतोय आणि त्यामुळे माझं असं मत आहे राजवाडे की या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आपण शासनाच्या ज्या ऑनलाईन योजना असतील त्या ऑनलाईन योजना फॉर्म भरून देण्याचं काम, सेवा देण्याचं काम आपण जर केलं तर मला वाटतं या भागातील नागरिकांना त्या सुविधा मिळतील, ते सोयीस्कर होईल असं मला वाटतं. पूर्वी आपण बघितलं की राजीव गांधी स्वतः बोलले होते की शासनाचा एक केंद्र सरकारचा एक रुपया जर पाठवला तर त्याच्यातले पंधरा पैसे किंवा दहा पैसे फक्त त्या लाभार्थ्यापर्यंत जायचे आणि उर्वरित रक्कम सर्व नेते मंडळी काँग्रेसचे लिकेजमध्ये जायची. त्यामुळे आता तसं नाहीये.
की कीमत होती है उसकी धार से, तलवार की कीमत होती है उसकी धार से, और हमारे किरण राजवाड़े इनकी कीमत होती है उनके व्यवहार से.
अतिशय प्रतिकूल परिस्थिती असतानाही मी किरण म्हणजे आमचे भाचेच असं मी त्यांना समजतो. गेली पंधरा ते वीस वर्षापासून मी त्यांना बघत असतो. वार्डामध्ये कोणाचंही काम असेल तर तत्पर असतात आणि नगरसेवक असाच असावा, कारण फक्त वीज, रस्ता आणि पाणी याच्या पलीकडे सुद्धा खूप काही नगरसेवकाचं काम असतं. कारण आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात सर्वप्रथम जर काम असेल तर आपल्या ज्या आया बहीण आहे यांची सुरक्षा. कारण अपना देश वो देश था भाई, लाखों बार मुसीबत आई, इंसानों ने जान गंवाई पर बहनों की लाज बचाई. आणि या अनुषंगाने खरोखर असाच कार्यकर्ता आपल्या वार्डात असावा.
आज अ, पश्चिमच्या मा- आमच्या मार्गदर्शक सीमाताई हिरे या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे, डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे, आमचे शहर अध्यक्ष सुनील नाना, त्यानंतर <clears throat> आमचे मंडल अध्यक्ष डॉक्टर साहेब जडे साहेब आणि सगळ्यांचे मी <clears throat> आभार मानतो. मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, मी मागच्या पंचवार्षिकला म्हणजे आठ वर्ष आधी इलेक्शनला उभं होतो. माझ्या मागे कुठलीही पक्षाची ताकद नसताना मी सोळाशे पंच्याण्णव मतदान घेतलं ताई. आणि यावेळेस अ, पक्षाची ताकद असल्यानंतर मी तीन ते चार हजारच्या लीडनी येईल एवढी अ, लोकांचीच आम्हाला हे देत आहेत की भाऊ तुम्ही लढा. आणि ताई अजून एक एकमेव स्थानिक उमेदवार म्हणून मी त्या वार्डातला आहे. मोरवाडी ग्रामस्थ असो किंवा अंबड ग्रामस्थ असो, ते खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे. आणि प्रभागातील सगळे नागरिकांचं एकच म्हणणं आहे, भाऊ तुम्ही स्थानिक आहात, तुम्ही पक्षाला सांगा की स्थानिक उमेदवार आहे, तर पक्षाने मला एक संधी द्यावी, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी न्यूज, नाशिक.